शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये हे अनुदान दिले जात आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत 10,000 रुपयांपर्यंत हे अनुदान दिले जाणार आहे. तर याची आता एक लाभार्थी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. काल एका नवीन पोर्टलच्या माध्यमातून ही लाभार्थी यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. परंतु जेव्हापासून यादी जाहीर झाली तेव्हापासून शेतकरी बांधवांना ही यादी पाहण्यात मोठी अडचण येत आहे, कारण सतत या ठिकाणी UID service not responding, please try again later अशा प्रकारचे एरर त्यांना दाखविला जात आहे. त्यामुळे यादी पाहता येणे शक्य नाही आहे. मी सुद्धा काल 5-6 वाजताच्या सुमारास ही यादी बघितलेली होती. कालच हे पोर्टल सुरू झालं आणि यादी अपलोड करण्यात आली त्यामध्ये, आणि मी सुद्धा 5-6 वाजताच्या सुमारास ही यादी बघितली. मला वाटलं हे पोर्टल आता सुरूच राहील, त्यामुळे नंतर व्हिडिओ शूट करूयात. परंतु मी पहिल्यांदा जेव्हा यादी बघितली तेव्हा व्हिडिओ काही शूट केला नाही. परंतु नंतर जेव्हा व्हिडिओ शूट करायला गेलो तेव्हापासून मला सुद्धा सततपणे या ठिकाणी UID service is not responding अशा प्रकारचा मेसेज येत होता. त्यामुळे हा व्हिडिओ मी काही बनवू शकलो नाही यादी कशी पाहायची या संदर्भातील. आणि तुम्ही सुद्धा ही यादी तुम्ही चेक करू शकला नसाल, कारण या साईटच सुरू नाही आहे. मी रात्री 2 वाजता 3 वाजता सुद्धा या ठिकाणी यादी हे वेबसाईट चेक केली तरी सुद्धा या ठिकाणी मला यादी पाहता आली नाही. त्यामुळे तुम्ही ही यादी पाहण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला सर्वात सोपी पद्धत सांगतो, तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही, तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे की नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती असेलच की हे जे सोयाबीन व कापूस अनुदान दिले जाणार होते त्याची सर्वात आधी कृषी विभागाकडून एक ई पीक पाहणीची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली होती. तर त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांचे नाव आलेले होते त्यांच्याकडून कृषी सहाय्यक यांनी या ठिकाणी कागदपत्रे मागितलेली होती, ज्यामध्ये संमतीपत्र होतं आणि जे सामायिक जर क्षेत्र असेल तर त्यांचं सामायिक खातेदारांसंदर्भातील नाहरकत पत्र होतं. तर हे कागदपत्र तुमच्याकडून मागण्यात आलेले होते, तुम्ही ते कृषी सहाय्यकांना दिले. तर ज्या शेतकरी बांधवांचे नाव होते आणि ज्यांनी कागदपत्र दिले तर अशा शेतकरी बांधवांची यादी या ठिकाणी तयार करण्यात आली आणि त्यांचे जे नाव आहे ते या पोर्टलला अपलोड करण्यात आलेले होते. तर मित्रांनो, आता ज्यांनी कागदपत्रे दिलेले होते आणि पहिल्या यादीत नाव होते त्यांचेच नाव या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. आणि समजा तुमचा यादीमध्ये नाव नव्हते पहिल्यांदा, परंतु तुमच्या सातबारा उतार्यावर या ठिकाणी सोयाबीन व कापूस पिकांचा पेरा असेल तर तुम्हाला सुद्धा हा लाभ देणार असल्याचं या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु त्या संदर्भातील अजूनही प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे, त्या संदर्भात काही कारवाई झालेली नाही. त्यामुळे पहिल्यांदा जी यादी आलेली होती त्यामधील जे लाभार्थी होते त्यांनाच या ठिकाणी या अनुदानाचे पैसे पहिल्या टप्प्यात मिळणार आहे. तर मित्रांनो, आता कोणाला जे आहे तर पैसे मिळतील तर लक्षात असू द्या, ज्या शेतकरी बांधवांचे नाव पहिल्या यादीत होते आणि त्यानंतर या यादीमध्ये त्यांचे नाव आल्यानंतर जर त्यांना PM किसान सन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ हा मिळत असेल रेग्युलरपणे तर त्यांची ऑटोमॅटिकली KYC या ठिकाणी झालेली आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांचे नाव यादीमध्ये आलेले होते परंतु त्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नाही, तर अशा शेतकरी बांधवांना मात्र या ठिकाणी मॅन्युअली कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन KYC करून घ्यायची आहे. तर तात्काळ आपली KYC करून घ्या, कारण जर तुम्हाला या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे येत नसतील आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे येत नसतील तर तुमचा डाटा हा राज्य शासनाकडे उपलब्ध नाही, त्यामुळे तुमच्या खात्यात या ठिकाणी पैसे टाकण्यास या ठिकाणी अडचण येणार आहे. त्यामुळे तात्काळ कृषी सहाय्यकांकडे जाऊन आपली KYC करून घ्यावी, तरच तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. तर आता ज्यांचे तुम्हाला यादी पाहायची गरज नाही, कृषी सहाय्यकांकडे तुम्ही जाऊन या ठिकाणी तुमचे नाव या यादीत आहे की नाही ते चेक करू शकता. लाभार्थी यादी जी आहे ते कृषी सहाय्यक यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे या वेबसाईटवर पाहण्याची आहे तर भानगडीत पडू नका. वेबसाईट सुरू नाही आहे. तुम्ही जर दिवसभर जरी ट्राय केलं, रात्री सुद्धा ट्राय केलं तरी UID service not responding अशाच प्रकारचा मेसेज तुम्हाला दाखवेल. त्यामुळे तुमचं नाव यादीत आहे की नाही कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा. यापुढे काही अपडेट आले तर नक्कीच तुम्हाला देण्याचा मी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. आणि लक्षात असू द्या मित्रांनो, पहिल्या यादीत जर तुमचं नाव नव्हतं तर या ठिकाणी काळजी करू नका, त्यासाठी सुद्धा प्रक्रिया या ठिकाणी राबविण्यात येणार आहे, परंतु पहिल्या टप्प्यात तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व काही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. शक्य झाल्यास त्या कॉमेंटचा मी उत्तर देण्याचा या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करेल. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओज करिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.